नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याच्या विश्लेषणाला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला असं विचारायचं आहे की यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये चारही इंडेक्स सोबत ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. काही कारणामुळे जर तिथे तुम्हाला तो व्हिडिओ उपलब्ध झाला नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि त्यामुळे आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया. तर त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. बँक निफ्टीमध्ये तुम्ही बघू शकता की सात तारखेला आपल्याला मार्केटमध्ये ओपनिंग नंतर हळूहळू सेलिंग बघायला मिळालं आणि जवळजवळ, अ, आपण असं म्हणू शकतो की डे लोच्या जवळपास आपल्याला चार्टवर क्लोजिंग आलेलं दिसतंय. प्रत्यक्षातलं क्लोजिंग थोडंसं वर आहे, साधारण आठशे पस्तीसच्या आसपास, म्हणजे इथे कुठेतरी असं आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे. तर ह्या एरियामध्ये क्लोजिंग आलंय. आपण काय केलंय, वरच्या बाजूला हा जो स्विंग हाय होता ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे, सत्तेचाळीस हजार नऊशे पंच्याहत्तरची. खालच्या बाजूला आपण ही हा जो स्विंग लो होता, डे लो होता, तर तो आपण काय केलं, इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे, तर सत्तेचाळीस हजार सातशे पन्नासची लेवल आहे. आता इथे काय होऊ शकतं, दिसताना आपल्याला असं दिसतंय की मार्केटमध्ये हळूहळू शॉर्ट टर्मला डाऊन ट्रेंड दिसतोय आणि ते साहजिकच होतं, कारण अठ्ठेचाळीस हजारच्या आसपास आपण जेव्हा टच केलं होतं आणि अठ्ठेचाळीस हजारला आपण क्रॉस करून थोडंसं वरच्या बाजूला ब्रेकआउटचा देण्याचा प्रयत्न केला. अठ्ठेचाळीस हजार ही राऊंड फिगर असल्यामुळे तिथे थोडंसं आपल्याला प्रॉफिट बुकिंग येणं साहजिकच आहे. तर आता समजा जर काही कारणामुळे फ्लॅट ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं म्हणजे काय, सत्तेचाळीस हजार नऊशे पासून सत्तेचाळीस हजार सातशे पन्नास या रेंजमध्ये कुठेही ओपन झालं तर आणि जर खाली जात असेल आणि सत्तेचाळीस हजार सातशे पन्नासची लेवल ब्रेक करत असेल तर मग हा जो डाऊन ट्रेंड दिसतोय हा कंटिन्यू होऊ शकतो आणि मग सत्तेचाळीस हजार सातशे पन्नास नंतर सत्तेचाळीस हजार सहाशे पन्नास, सत्तेचाळीस हजार पाचशे पन्नास या लेवलपर्यंत आपल्याला बँक निफ्टी येताना बघायला मिळू शकतं. सत्तेचाळीस हजार पाचशेच्या आसपास सपोर्ट आहे, त्यामुळे काय होऊ शकतं, इथून थोडंसं खाली आलं की एक बाउन्स येऊ शकतो आणि जर पुन्हा खाली जायला लागलं तर मग सत्तेचाळीस हजार चारशे पन्नास ही लेवल आपल्याला बघायला मिळू शकते. तर त्यामुळे ओपनिंग नंतर कोणत्या दिशेनं ब्रेकआउट येतोय, खालच्या दिशेनं ब्रेकआउट येतोय का आणि सत्तेचाळीस हजार सातशे पन्नासची लेवल ब्रेक होतीये का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तसं जर झालं तर आपल्याला ह्या सर्व लेवल्स येऊ शकतात. आता समजा फ्लॅट ओपन झालं आणि वर जायला लागलं तर वरच्या बाजूला आपल्याला माहिती आहे की साधारण सत्तेचाळीस हजार नऊशे पंच्याहत्तर ते सत्ते ते अठ्ठेचाळीस हजार ह्या लेवलच्या आसपास आपल्याला रेझिस्टन्स आहे. त्यामुळे इथे ओपन होऊन जर वर जायला लागलं तर थोडंसं एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि त्यानंतर पुन्हा जर आपण वरच्या दिशेनं जात असू आणि अठ्ठेचाळीस हजारची लेवल ह्या वेळेला ब्रेक करत असू, पूर्वी इथे आपल्याला एकदा अठ्ठेचाळीस हजारची लेवल ब्रेक करून आपण वर गेलो होतो, परत जर वर जात असू तर मग ह्या वेळेला काय होऊ शकतं, अठ्ठेचाळीस हजार पंच्याहत्तर, अठ्ठेचाळीस हजार एकशे पंच्याहत्तर आणि अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर अशा तीन लेवल आपल्याला वरच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. त्यामुळे आपल्याला ओपनिंग नंतर कोणत्या दिशेनं ब्रेकआउट येतोय ह्याला फार महत्व आहे. वरच्या दिशेनं आलं तर आपण अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर पर्यंत सुद्धा जाऊ शकतो असं आपल्याला बँक निफ्टीच्या चार्टवरून दिसतंय. हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि सोमवारी ज्या इंडेक्समध्ये आपल्याला वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचं आता विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्या इंडेक्सचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये आपण काय केलंय, अं, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये, अ, सर्व इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. वरच्या बाजूला तुम्ही बघू शकता की ही लेवल जी होती ही जवळजवळ दिवसभर आपल्याला इथे काय झालं, ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. दहा हजार नऊशे पस्तीसच्या आसपासची ती लेवल आहे, तर त्याच्यामुळे आपण ती लेवल वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली आहे. खाली येत असताना आपण साधारणपणे ह्या आसपास लो बनवला होता, त्यामुळे ही लेवल आपण काय केली आहे, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे, दहा हजार आठशे सत्तरची आहे, म्हणजे खाली दहा हजार आठशे सत्तर, वर दहा हजार नऊशे पस्तीस. आता ह्याच्यामध्ये पन्नास पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण एक सेंटर लाईन सुद्धा घेतलेली आहे. ही लेवल कुठे आहे, दहा हजार नऊशे दोनच्या आसपास आहे. आता जर समजा ह्या खालच्या भागामध्ये ओपन झालं आणि तिथून खा-, पुन्हा खालची इम्पॉर्टंट लेवल जी आहे म्हणजे दहा हजार आठशे सत्तर ही जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट होत असेल तर मग आपल्याला काय होईल, हा जो पॅटर्न तयार होतोय तो मग आणि कंटिन्यू होताना दिस दिसू शकतो आणि मग अशा वेळेला आपल्याला थोडीशी बेरिश मुवमेंट होऊन दहा हजार आठशे सत्तरच्या खाली टिकत असेल तर मग दहा हजार आठशे पंचेचाळीस, दहा हजार आठशे वीस आणि दहा हजार सातशे पंच्याण्णव अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. इथे ओपन होऊन वर जात असेल तर थोडा वेळ आपल्याला काय होऊ शकतं, वरच्या बाजूला दहा हजार नऊशे पस्तीस, खालच्या बाजूला दहा हजार आठशे सत्तर ह्या दोन आपल्याला काय होतील मग रेझिस्टन्स आणि सपोर्ट लेवल होतील. तर त्याच्यामुळे थोडंसं साईडवेज होऊ शकतं आणि मग ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं मग एक मोठी मुवमेंट होऊ शकते. समजा दहा हजार नऊशे पस्तीस ही लेवल जर आपल्याला ब्रेकआउट आली तर काय होईल, मग आपण वर जात असताना दहा हजार नऊशे साठ, दहा हजार नऊशे पंच्याऐंशी आणि दहा अकरा हजार दहा ही लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. आपल्याला इम्पॉर्टंट लेवलच्या कोणत्या दिशेनं ब्रेकआउट येतंय त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अवलंबून आहे ती म्हणजे ओपनिंग कुठे होते. समजा गॅप अप ओपन झालं, इथे ओपन झालं तर काय होऊ शकतं, ओपनिंग नंतर खाली यायला लागलं तर साईडवेज होऊ शकतं, ओपनिंग नंतर वर जायला लागलं तर ब्रेकआउट येऊ शकतो आणि वरची लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात. समजा गॅप डाऊन ओपनिंग झालं, ह्या एरियामध्ये कुठेतरी ओपनिंग झालं तर काय होईल, इथे ओपन, इथे आपल्याला खूप वेळ साईडवेज झाल्यानंतर सेलिंग आलं होतं, कंटिन्यू होईल, आपल्याला खाली आलेलं दिसल्यामुळे थोडंसं एकदा बाउन्स येऊ शकतो आणि ह्या आसपास कुठेतरी सपोर्ट घेऊन पुन्हा खाली जाऊ शकतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला ओपनिंग कुठे होते आणि त्यानंतरची आपल्याला प्राइस ॲक्शन बघून मग मुवमेंट कोणत्या होऊ शकतात आणि आपल्याला कोणती टार्गेट येऊ शकतात या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्स विषयी. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्या दोन इंडेक्सचा मी तुम्हाला चार्ट दाखवतोय, त्याच्यामध्ये सुद्धा आपण इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. तर इथे तुम्हाला निफ्टीचा चार्ट मी तुम्हाला दाखवतोय. निफ्टीचा चार्टचा तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. निफ्टीमध्ये आपल्याला मात्र सेलिंग दिसत नाहीये. निफ्टीमध्ये इथून वर आल्यानंतर आपण थोडंसं साईडवेज झालेलं दिसतंय, तर यानंतर ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हा झाला निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेतलाच असेल. आपण पुढे जाऊया. फिन निफ्टीचा सुद्धा तुम्हाला मी चार्ट दाखवतोय, ज्याचा सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर इथे निफ्टी फिन निफ्टीमध्ये आपण काय केलंय, इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. फिन निफ्टी तर मागचे दोन तीन दिवस आपल्याला साईडवेज होताना दिसते, त्यामुळे ज्या दिशेनं ब्रेकआउट होईल इथे सुद्धा आपल्याला त्या दिशेने एक मोठी मुवमेंट बघायला मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर त्यामुळे फिन निफ्टीकडे सुद्धा उद्या लक्ष देणं आवश्यक आहे, सोमवारी आपल्याला लक्ष देणं आवश्यक आहे. तर हे झालं इंडेक्स अनालिसिस. आता आपण थोडंसं आपल्या व्हिडिओमध्ये पुढे जातोय आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करतोय. त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन येतो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे.
झूम लेवल थोड्याशा ॲडजस्ट करून घेतोय आणि मग तुम्हाला उद्यासाठी काढलेले जे स्टॉक आहेत ते दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण टाटा स्टीलचा स्टॉक बघूया. टाटा स्टीलमध्ये आपल्याला परफेक्ट ब्रेकआउटचा हे तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता की ही जी लेवल होती ही आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. दोनदा इथे रेझिस्टन्स घेतला गेला होता, एकदा इथे आणि दुसऱ्यांदा इथे. त्यानंतर ब्रेकआउट आला. आता जनरली आपण नेहमी म्हणतो की ब्रेकआउट आल्यानंतर काय होतं, ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनतो, तो हाय इथे बनला. त्यानंतर लेवल टेस्ट करायला आपल्याला किंमत खाली येते. ही जी ब्रेकआउट लेवल असते ही टेस्ट होते, ती टेस्ट झाली आणि पुन्हा आपण इथे ब्रेकआउट देतोय. म्हणजे आपल्याला काय झालंय की ब्रेकआउट नंतर एन पॅटर्न बनवून जर ब्रेकआउट देत असेल तर आपण ह्या ब्रेकआउटला हा सस्टेनेबल ब्रेकआउट होण्याची शक्यता वाढते. ऐंशी टक्के शक्यता असते की हा ब्रेकआउट सस्टेन होईल आणि इथून पुढे आपल्याला किमती वर जाताना बघायला मिळू शकतात. आता तुम्ही बघू शकता की एकशे सत्तेचाळीस ते एकशे छप्पन्न, मग तेवढंच म्हणजे जेवढं टार्गेट आपल्याला हे हे अंतर आहे तेवढंच अंतर आपण ह्या लेवलपासून सुद्धा वर ठेवू शकतो. त्यामुळे आपल्याला साधारणपणे एकशे पासष्ट रुपयाचं टार्गेट टाटा स्टीलमध्ये आता बघायला मिळू शकतं. त्यासाठी आता हा हाय ब्रेक झाला पाहिजे. तो ब्रेक झाला तर एकशे पासष्ट रुपयापर्यंत टाटा स्टीलमध्ये ब्रेकआउट येताना परफेक्ट कॉपीबुक स्टाईल जसं आपल्याला पुस्तकात शिकवताना दाखव दाखवलेलं असतं तशा पद्धतीनं ब्रेकआउट आलाय. लेवल टेस्ट करून एन शेप बनवून पुन्हा वर जातोय. स्टॉकचं नाव आहे टाटा स्टील लिमिटेड. दुसरा स्टॉक आहे ज्याचं नाव आहे एक्साइड लिमिटेड. एक्साइडमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर इथे काय होतंय, आपल्याला कंटिन्युअस ह्याच्यामध्ये डाऊन ट्रेंड दिसत होता. मात्र आता एक गोष्ट आपल्याला लक्षात आली असेल की इथपर्यंत सेलिंग आलं होतं, त्यानंतर एक बाउन्स आला, परत इथपर्यंत सेलिंग आलं आणि परत आता एक बाउन्स येतोय. इथे डब्ल्यू पॅटर्न बनतोय. डब्ल्यू पॅटर्न बनत असला दोन्ही लेवल जवळजवळ सारखे आहेत आणि इथे ट्रेंड लाईन सुद्धा आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही ट्रेंड लाईनचं ब्रेकआउट जर आपल्याला झालं सोमवारी, त्याचबरोबर हा स्विंग हाय जो आहे डब्ल्यू पॅटर्नचा सेंटर पार्ट ह्याच्या वर गेलं, तीनशे बत्तीसच्या वर जर आपल्याला एक्साइड इंडस्ट्रीजमध्ये किंमत टिकत असेल तर काय होऊ शकतं, ह्याच्यामध्ये आणखीन तेजी होऊ शकते. तीनशे पस्तीस रुपयाचं पहिलं टार्गेट आहे आणि तीनशे पंचेचाळीस रुपयाचं आपल्याला दुसरं टार्गेट आहे. तर ह्या दिशेनं मग वाटचाल होऊ शकते. तर एक्साइडमध्ये आपल्याला ट्रेंड लाईनचं ब्रेकआउट, डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट असं जर डबल ब्रेकआउट मिळालं, डबल कन्फर्मेशन जर मिळालं तर ह्याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये हा ट्रेंड रिव्हर्स होऊ शकतो आणि वरच्या दिशेनं चांगली टार्गेट बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे एक्साइड इंडी इंडस्ट्रीज. तर त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे मारिको. मारिको हा स्टॉक सिलेक्ट केला याचं कारण मारिकोमध्ये आपल्याला एक दिवस गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं होतं. याचं कारण डिव्हिडंड एक्स डेट होती. डिव्हिडंडची एक्स डेट असेल त्या दिवशी जनरली स्टॉक खालच्या बाजूला ओपन होऊन आणखीन खाली जाताना दिसतो. त्यानंतर आपल्याला गुरुवारी काय झालं, इथे आपल्याला एक ग्रीन कॅन्डल बनलेली दिसते. गॅप डाऊन ओपन झालं आणि ग्रीन कॅन्डल बनली, म्हणजे थोडक्यात तुम्ही जर इथे बघायला गेलात तर एनगल्फिंग पॅटर्न बनलेला आहे आणि हा बुलिश एनगल्फिंग पॅटर्न आहे, तो सुद्धा सपोर्ट झोनला बनलेला आहे. ही हा, ह्या ज्या दोन लेवल आहेत पाचशे चार आणि पाचशे अकरा, पाचशे पाच ते पाचशे अकरा असं म्हणू शकतो आपण, हा सपोर्ट झोन आहे. सपोर्ट झोन काय आहे तो त्याच्यासाठी आपल्याला थोडीशी हिस्ट्री बघायला मागे जावं लागेल. तुम्ही बघू शकता की इथे आपल्याला काय झालं होतं, एकदा गॅप अप ओपन झालं होतं, म्हणजे इथे एक गॅप तयार झाली होती आणि ही गॅप आता आपल्याला सपोर्ट म्हणून काम करते. तुम्ही बघू शकता इथे सपोर्ट घेतलाय, त्यानंतर इथेच खाली येऊन वर गेलंय आणि आता परत इथे खाली येऊन वर जातंय. जर समजा हा सपोर्ट घेणार असेल, दोन गोष्टी आहेत, डबल कन्फर्मेशन इथे सुद्धा आहे. पहिली गोष्ट म्हणजे सपोर्टच्या ठिकाणी आपण बाउन्स दाखवलाय. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला इथे बुलिश एनगल्फिंग पॅटर्न झालाय, तर ही जी गॅप आहे ही भरली जाऊ शकते वर जात असताना आणि मग आपल्याला अगदी पाचशे अठ्ठावीस पर्यंत हा स्टॉक त्यानंतर जाऊ शकतो. अर्थात त्याच्यासाठी वर टिकून ब्रेकआउट येणं आवश्यक आहे. तसं झालं तर आपल्याला वरची टार्गेट्स बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे मॅरिको लिमिटेड. आपण आता पुढे जाऊया. पुढचा आपल्याला जो स्टॉक बघायचा आहे, पुढचे दोन स्टॉक मुद्दाम घेतलेत, ते इन टँडम असतात, एकसारखेच काम करतात. तर त्याचा पहिला स्टॉक आहे तो आहे हिंदुस्तान पेट्रोलियम. हिंदुस्तान पेट्रोलियममध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला कंटिन्युअस एक सेलिंग पॅटर्न झालेला दिसतोय. त्यानंतर मध्ये मध्ये एक एक दिवस आपल्याला तेजी होत होती पण लगेच खाली येत होतं. इथे काय झालं, चार पाच दिवस सलग तेजी झाली, मोठी तेजी झाली नाही आणि त्यानंतर पुन्हा आपण खाली यायला लागलो. तर हा टिपिकल एक उलटा एन पॅटर्न आहे आणि ह्याच्यामध्ये जर समजा ही लेवल ब्रेक झाली खालच्या दिशेनं तर पाचशे दोनच्या खाली टिकत असेल तर चारशे शहाऐंशी रुपयाचं पहिलं टार्गेट आणि त्यानंतर मोठं टार्गेट पाहिजे असेल तर चारशे छप्पन रुपयाचं बघायला मिळू शकतं. अर्थात हे ब्रेकआउट आला तर पहिल्या टार्गेटच्या दृष्टीनंच आधी विचार करायचा आहे. स्टेप बाय स्टेप आपण जाऊ शकतो. जेव्हा असं मोठं अंतर असतं चारशे शहाऐंशी पासून चारशे छप्पन पर्यंत तीस रुपयाचं टार्गेट आहे, पंधरा रुपयाचं आपण इथे आणखीन एक फिफ्टी पर्सेंट लेवल काढून टार्गेट ठेवू शकतो. तर ह्या पद्धतीने विचार करायचा आहे. स्टॉकचं नाव आहे हिंदुस्तान पेट्रोलियम, बेरिश पॅटर्न आहे आणि ते कंटिन्यू होताना आपल्याला दिसतोय. जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट आलं आणि पाचशे दोन किंवा पाचशेच्या खाली टिकला तर चारशे शहाऐंशी पर्यंत जाऊ शकतो. शेवटचा स्टॉक बघायचा आहे. आता जसं आपण हिंदुस्तान पेट्रोलियम बघितलं त्याच पद्धतीनं मी बी पी सी एल घेतलाय. मुद्दाम आपण पाचवा स्टॉक सुद्धा घेतोय कारण ह्याच्यामध्ये थोडासा जास्त स्कोप आहे. तुम्ही बघू शकता इथे पण सेम पॅटर्न झाला होता, मात्र इथे जरा जास्त तेजी झाली होती, त्यामुळे इथे अजून आपण थोडं वर आहोत.
जर समजा हिंदुस्तान पेट्रोलियममध्ये पाचशे रुपयाची लेवल ब्रेक होत असेल तर हा स्टॉक सुद्धा इथपासून म्हणजे आता सहाशे चोवीस रुपयाला आहे तिथपासून पाचशे पंच्याण्णव रुपयापर्यंत खाली येताना दिसू शकतो. इथपर्यंत पहिलं टार्गेट आहे आणि ही लेवल जर ब्रेक झाली तर मग अगदी पाचशे ऐंशी रुपयापर्यंत सुद्धा तो स्टॉक खाली येताना दिसू शकतो. तर हे आपल्याला इथे बेरिश पॅटर्न तयार झालं आणि हिंदुस्तान पेट्रोलियममध्ये होत आहे म्हटल्यावर भारत पेट्रोलियममध्ये सुद्धा तोच पॅटर्न फॉलो होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे दोन स्टॉक आपण इथे कव्हर केले. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.